नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Mummy's Kolhapuri Kitchen and Lifestyleमध्ये. अशा मऊ लुसलुशीत अगदी स्पंजसारख्या पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवायच्या असतील तर त्यासाठी काही टिप्स अँड ट्रिक्स आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. ह्या इडल्या तयार करताना मी फक्त दोनच पदार्थ वापरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठलेही मेथीदाणा किंवा पोहे, भात असं काहीही वापरलेलं नाही आहे. त्यासाठी आपल्याला तांदूळ 3 कप लागेल. हा इडलीचाच तांदूळ आहे. हा तुम्ही वाटीने किंवा छोट्या वाटीने तुम्हाला हव्या त्या भांड्यानं तुम्ही मोजून घ्या. फक्त 3 वाटी किंवा 3 कप आपण तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपल्याला धुवायचा आहे. आता हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्या. आता तांदूळ आपण धुतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 पेरं बुडतील इतपत पाणी ठेवायचं आहे. आता उडीद डाळ एक सपाट कप घ्यायचा आहे. तांदूळ फुल भरून घ्यायचे आहेत, पण उडीद डाळ घेताना सपाट कप घ्यायचा आहे किंवा सपाट वाटी घ्यायची आहे. ही उडीद डाळ फक्त एकाच पाण्यात धुवायची आहे, खूपदा धुवायची नाही आहे. आणि आता आपण डाळसुद्धा 2 पेरं राहतील इतपत पाणी घालून भिजत ठेवायचं आहे. आपल्याला ही डाळ तांदूळ 4 तास भिजत ठेवायची आहे. आता 4 तासानंतर बघूया, डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तांदळाचं पाणी पूर्णपणे फेकून द्यायचं आहे आणि डाळचं पाणी आपल्याला एका ग्लासमध्ये काढून ठेवायचं आहे. हे डाळीचं पाणी आपल्याला वाटताना वापरायचं आहे. ही दुसरी टीप आहे ज्याच्यामुळे आपली इडली अगदी मऊ लुसलुशीत होते. दुसरं पाणी वापरायचं नाही आहे आणि कमीत कमी पाण्यात आपल्याला ते वाटायचं आहे, अगदी बारीक वाटायचं आहे. हेच पाणी थोडं थोडं घालून आपल्याला डाळ तांदूळ वाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण डाळ वाटून घेऊया. तर डाळ अगदी बारीक वाटायची आहे आणि ते एका मोठ्या भांड्यात आपण ही वाटलेली डाळ काढून घेऊया. भांडं थोडंसं मोठं घेतलं तर ते फर्मेंट व्हायला जागा मिळते. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला तांदूळ अगदी बारीक पेस्ट करायची आहे, रवाळ ठेवायचं नाही आहे. जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटायचं आहे. तर थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून ते मिक्स करूया. आणि आता हातानं आपल्याला एक 10 मिनटं घड्याळ लावून फेटायचं आहे एकाच दिशेला. ह्याच्यामुळं पीठ चांगलं आंबतं. आता खाली बघूया, ते बबल्स दिसत आहेत. हे निव्वळ फेटल्यामुळं होतं, त्याच्यामध्ये हवा पिठामध्ये धरते आणि पीठ छान आंबतं. आता हे आपल्याला 8 ते 10 तास किंवा रात्रभर हे इडलीचं पीठ आंबण्यासाठी ठेवायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात पटकन आंबतं, त्यामुळे उन्हाळ्यात जास्त वेळ ठेवू नका.
थंडीत मात्र जास्त वेळ ठेवावं लागतं. आता 8 तासानंतर बघूया, पीठ आपलं दुप्पट झालेलं आहे. छान त्याला जाळी सुटलेली आहे. असं घट्टसर असं छान आपलं पीठ आंबलेलं आहे. आता हे सगळं एकदम त्यात आपल्याला वापरायचं नाही आहे, त्यामुळे थोडंसं काढून घेऊन बाकीचं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं हे पीठ 2 ते 3 दिवस छान राहतं. तर थोडंसं आपण काढून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर एकाच दिशेला फेटायचं आहे. थोडंसं पाणी घालून एकाच दिशेला फेटायचं आहे. दिशा वेडीवाकडी करून आपल्याला फेटायचं नाही आहे, नाहीतर आपली इडली मऊ होत नाही आहे. तर साच्याला आपल्याला बटर लावायचं आहे. मी इथे बटर लावते, तुम्ही तेल तूप काही लावलं तरी चालेल, पण बटरमुळं इडलीची चव खूप छान येते आणि इडली मऊ होते. तर सगळ्या साच्यांना आपण बटर लावून घेऊ आणि सगळ्यात थोडं थोडं पीठ टाकूया. तर पीठ टाकताना सुद्धा साच्यापेक्षा थोडंसं कमी टाकायचं आहे, म्हणजे त्याला फुलायला जागा मिळेल. तर दोन्ही साच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे. इकडं भांडं इडली पात्र गरम करायला ठेवायचं आहे. पाणी पूर्ण गरम झाल्यानंतरच आपल्याला ते साचे ठेवायचे आहेत, थंड असताना ते ठेवायचे नाही आहेत. आणि होल ज्या ठिकाणी आहे तिथे इडलीचं पात्र आलं पाहिजे. तर 10 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर हे उकडवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटांनी ते उघडायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटांनी आपण उघडूया. इडल्या छान पांढऱ्या शुभ्र अशा मऊ झालेल्या आहेत. ह्या इझिली निघतायत, अजिबात खाली काहीही साच्याला लागलेला नाही आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. मी इथं मोडून दाखवते आहे. अगदी स्पंजसारख्या ह्या इडल्या झालेल्या आहेत. तुम्ही नक्की तयार करून बघा. याच्यामध्ये कुठलाही सोडा किंवा मेथीदाणा असा काहीही वापरलेला नाही. तुम्ही चटणी किंवा सांबारबरोबर ही इडली खाऊ शकता. जर तुम्हाला ही इडलीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत अशाच नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपींसहित तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.